नमस्कार, मी शामराव mokashi. मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आणि सगळ्यांना मराठी लोकांना शेअर करायचं. धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे सभासद होतील, ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, त्यांनाच न्याय मिळणार आहे. अगदी रिक्षा टॅक्सी चालकांच्या जे सभासद होणार त्यांना दीर्घ मुदतीवरती घरासाठी सुद्धा कर्ज मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. चुकी करायची नाही कुठल्याही मराठी लोकांनी. सगळ्या मराठी लोकांनी नियम पाळायचे, ते हिंदी भाषिक हिंदी सोडून द्या, ते कायद्यातच बसणार नाहीत. पण मराठी लोकांनी चुकी करायची नाही. अगदी मुंबई ठाण्यात काय आहे, ऐंशी टक्के हिंदी भाषिक रिक्षा चालवतात. फक्त मराठी लोकांनी अर्ज भरा, सगळे त्याच्यात कागदपत्र तुम्हाला भरावे लागणार आहेत, अपलोड करावे लागणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी होऊन द्या, नाही तर न होऊन द्या हो, नाही झाले तरी चालतील, त्याचा काही फरक पडत नाही. मराठी लोकांच्यासाठी हे कल्याणकारी मंडळ आहे, महाराष्ट्राचं कल्याणकारी मंडळ आहे, ही शासनाची योजना आहे, त्याच्यात सगळे अट्टी टाकून घेतलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि एवढंच नाही तर मंडळाचे जे सभासद होतील त्यांना जर नवीन रिक्षा घ्यायची असेल तर दीर्घमुदतीचं कमी व्याजातलं त्यांना नवीन रिक्षासाठी शंभर टक्के कर्ज मिळणार आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. पण कधी तुम्ही सभासद आचीला तर, जर तुम्ही सभासद आचीला कधी तुमका अपघात झाला, काय दुखापत झाली तर पन्नास पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला मेडिकलसाठी मिळणार आहेत, नुकसान भरपाई, हे बी लक्षात ठेवायचं आहे. मराठी लोकांनी पहिले सभासद व्हायचं. भैया मराठी हे विषय सोडून टाका, ते ओला कोला उबेर कुबेर आणि ती बाईक टॅक्सी डोक्यातनं विषय काढून टाका. वाटेल ते बोलतात. मराठी लोकांनी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी चुकी केली की तुम्हाला न्याय मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येकानं सभासद व्हायचं आहे. ह्याच्यात भरपूर योजना आहेत, मंजूर झालेल्या आहेत आणि मंडळ चालू झालेलं आहे आणि तुमची जबाबदारी आहे सभासद व्हायची, तुम्हाला न्याय हवा असेल तर. नाहीतर नुसतं आम्हीच मराठी आम्हीच मराठी मंडळच चालू झालेलं नाही, कोण तुम्हाला बोलणार नाही काय. आता ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ, तुम्हाला एवढा फायदा होणार आहे की सगळ्या गोष्टी ह्या मंडळाच्या माध्यमातून होणार आहेत. मंडळाचं तुम्हाला लवकरच ओळखपत्रसुद्धा मिळेल. जे सभासद आहेत त्यांना, बाकीच्यांना मंडळात एंट्री नाही. जे सभासद असतील त्यांच्यासाठीच या योजना आहेत. म्हणजे काय सगळ्यांना काही तुम्हाला पासष्ट वर्ष झालं पेन्शन मिळणार आहे का? जे सभासद आहेत त्यांनाच मिळणार. सन्मान निधी दहा हजार रुपये मिळणार आहे, कुणाला मिळणार आहे? जे सभासद आहेत त्यांनाच मिळणार आहेत ना. मराठी लोकांच्यासाठी स्थानिकांचाच हा व्यवसाय आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. स्थानिकांचाच व्यवसाय आहे, त्याला मराठी भाषा यावीच लागते. ह्यांनी खोटी कागदपत्र बनवून दिलेली परमिट आहे, ते कॅन्सलच होणार आहे.
मराठी लोकांनी प्रत्येकानं रिक्षा टॅक्सीचं परमिट काढा, तुमचाच व्यवसाय आहे, तुम्ही म्हणतायचा धंदा नाही. अरे काय काय बोलतायत लोक तेच काय काय कळत नाही. ओला कोला ज्या सोडून ते बी कुठल्या कुठं स्पर्धेतनं निघून जातील. आणि मराठी लोकांनी हे मात्र लक्षात ठेवा, पर्यटक परवान्याच्या गाडीला कुठलाही व्यवसाय करता येत नाही. ह्या बेकायदेशीर गाड्या चाललेत आणि काही लोक ओरडून म्हणतायत आम्हाला भाडं ठरवून द्या सरकारनं. अरे सरकारलाच बाबांनो अधिकार नाहीत भाडं ठरवायचं पर्यटक परवान्याच्या गाडीचं. कायदा करावा लागेल, कायदा काय असा लागता लगेच होतो काय बोललो म्हणून तेव्हा. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. काळी पिवळी रिक्षा टॅक्सी चालकांनी तात्काळ धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनवरती आपल्याच मोबाईलवरनं अर्ज भरायचे आहे आणि सभासद व्हायचं आहे. सगळं मोबाईलद्वारे हे काम चालणार आहे आणि त्यातूनच तुम्हाला न्याय मिळणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.